तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जामखेड परिसरामध्ये बुथोडा गावामध्ये प्रगतशील शेतकरी राहुलजी डोके यांच्या तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांनी पेरू प्लॉटसाठी आपल्याकडून मार्गदर्शन घेतल्यानंतर त्यांना काय फायदा झाला. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आपण प्लॉटला आपल्या मार्गदर्शन घेतलंय, तर तुम्हाला काय वाटतंय प्लॉटमध्ये?
प्लॉटला आता तुम्ही बघूच शकतात की आपल्या प्लॉटमध्ये ना एकशे वीसच्या पुढं सेटिंग होतं.
हां, म्हणजे पहिल्या वर्षाला बाग आहे. तर साहेब छाटणी नियोजन कसं होतं बरं?
छाटणीचं नियोजन साहेबांच्या अगोदर आमचं चुकलं होतं, पण
हा, म्हणजे आपण काय केलं होतं की छाटणीनंतर ह्यांनी आपल्याला कॉल केला आणि नंतर आपण तिथून पुढे मार्गदर्शन केलं, तिथून पुढे बाग फुटली होती. तर बघू शकतो आपण छाटणी नियोजन चुकलं असताना एका झाडावर किती फळे आता सध्या?
आता सध्या एकशे वीस फॉर्म बसलेला आहे एका झाडात.
आता एका झाडाला पहिल्या वर्षाच्या झाडाला एकशे वीस फॉर्म बसलेला आहे सरासरी. तर आता माल आपला हार्वेस्टिंग चालू आहे. तर आता किती माल गेला आपला प्लॉट मधला?
आपला आतापर्यंत आठ टन माल तुटून गेलेला आहे आणि आणखीन सत्तर साठ सत्तर फळे असे शिल्लक आहेत आणखीन झाडावर.
आठ टन माल तुटून सुद्धा एका झाडावरती साठ सत्तर फळे. तर सर झाडं किती आहेत आपली?
एक हजार झाड आहेत.
एक हजार झाड आहेत. हजार झाडामध्ये एक पहिल्या वर्षाला आठ टन माल तुटून गेलेला आहे आणि अजून पण झाडावरती साठ सत्तर फळे शिल्लक आहेत. तर तुम्हाला काय वाटते किती टन जाईल सांगा टोटल?
आपला माल अठरा टनाला क्रॉस करेल.
अठरा टनाला माल क्रॉस करण यांचा. तर रेट काय चालू आहे सर आता?
आपण पंच्याहत्तर रुपयांनी जागेवरती प्लॉट दिलेला आहे.
इथं जागेवरती व्यापारी आहे, व्यापारी पंच्याहत्तर रुपये किलोनी पर किलो पंच्याहत्तर रुपयांनी माल जातोय. तर बघा पेरूचं असं पीक आहे की पैसे पण चांगले होतात, फक्त एक नियोजन तुम्ही जैविक सेंद्रिय रासायनिक ह्या तिन्हींची जोड एकात्मिक मुद्राचं व्यवस्थापन जर केलं तर एकदम प्लॉट एकदम हेल्दी राहतोय. तुम्ही प्लॉटवर बघू शकता कुठेही शेंडा पिवळा नाही. एवढ्या पहिल्या वर्षाच्या झाडावरती एवढे एकशे वीस साठ सत्तर ऐंशी असं फळ आहे प्रत्येक झाडावरती
एवढा माल असून देखील शेंडा चालू आहे, आणखी शेंडा थांबलेला नाही.
चालू शेंडा, म्हणजे कुठल्याही अन्नद्रव्यांची डिपेन्शन आहे. तर तुम्ही मार्गदर्शन घेऊन समाधान आहात का?
आम्ही एकदम खुश आहेत आणि कोणी पण बघ, प्रत्येक शेतकऱ्यांनी ना केरन टेक्नॉलॉजीचं आणि समाधान सरांचं मार्गदर्शन मार्गदर्शन घेतल्यावर सक्सेसच होणार आहे शेतकरी.
हा, पहिल्याच वर्षात. हम्म. हा. हम्म. शंभर टक्के साईज पण व्यवस्थित झालेली आहे, त्यामुळे काय अडचण नाही. तर साहेब तुम्ही
दोनशे अडीचशे ग्रॅमची साईज झालेली आहे आपल्या फळाची.
तर तुम्ही जे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद सर.